ब्रेकफास्टमध्ये आहे ओट मील. तर आता नेक्स्ट चालू होणार आहे मिशन चिवडा. पत्ता आणि मिरच्या. हाय, हॅलो, नमस्कार, welcome to ShivaliAshwini. Good morning. तर आत्ता वाजले आहेत सकाळचे नऊ आणि आत्ता मी करते आहे आज ब्रेकफास्ट. ब्रेकफास्टमध्ये आहे ओट मील. तर आत्ता असं झालं आहे, आज थोडासा उशीर झाला आहे आज, पण ठीक आहे. म्हणजे असं की रोज ब्रेकफास्ट नाही केला जात, कधी असं भूक लागली किंवा काही खायची इच्छा झाली तर. तर आता असं वाटलं काहीतरी खावं, मग म्हटलं खावं की नाही असं थोडं चाललं होतं, पण मग म्हटलं ठीक आहे, आणखीन थोडा उशीर होण्यापेक्षा खाऊन घेऊया. तर बघते आता पुढचं काय काय होतं ते शेअर करते तुमच्याबरोबर आजच्या दिवशी. येस, आणि आता माझा ब्रेकफास्ट वगैरे सगळं करून झालेलं आहे आणि म्हटलं जरा मस्तपैकी पाच दहा मिनटं बाल्कनीत येऊन ऊन खाऊया. आणि सरप्रायझिंगली थंडी अजिबात नाही आहे आज. आणि ही आहे आमच्या पॅटिओमधून दिसणारी सकाळ. खूप मस्त वेदर आहे आज, एकदम मस्तपैकी सनी आहे आणि थंडी अजिबात नाहीये. खूप छान वाटतं असं वेदर असलं की. येस, आणि छानपैकी पाखरांचं किलबिलाट चालू आहे आणि मस्त प्रसन्न अशी सकाळ आहे. तर आता दुपारचे चार वाजले आहेत आणि कालपासून मी प्लॅन केलं होतं, काल संध्याकाळीच मी सगळी तयारी करून ठेवली होती. तर आता नेक्स्ट चालू होणार आहे मिशन चिवडा.
सगळ्यात आधी चिवड्याचा हिरो इन्ग्रेडियंट पातळ पोहे, जे की मी काल रात्रीच भाजून ठेवले होते. आणि इकडे मी ही केली आहे बाकीची तयारी. तर ह्यामध्ये डाळ आणि शेंगदाणे, साधारण हा बाउल जो आहे हा बाउल मी दोन अडीच बाउल भरून दोन्ही घेतले आहे, डाळ आणि हे डाळ आणि शेंगदाणे. आणि इकडे ही बाकीची तयारी. बाकीच्या तयारीमध्ये जवळजवळ पंचवीस एक हिरव्या मिरच्या आणि भरपूर कढीपत्ता मी इकडे हा चॉप करून घेतला असा ओबडधोबड, कारण या जरी पंचवीस एक मिरच्या असल्या तरी चवीला म्हणजे खूप तिखट नाही आहेत ह्या, त्यामुळे मी तेवढ्या घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी मीठ आणि साखर, आमच्याकडे मीठ आणि साखर दोन्ही सारखंच दिसतं. आणि इकडे काजू, किसमिस आणि हे सगळं फोडणीचं साहित्य. हे तिखट दिसायला एवढं दिसलं तरी हे पण चवीला खूप तिखट नाहीये, ते काश्मीरी तिखट आहे, रंगाचं तिखट आहे, त्यामुळे ते तेवढं सगळं मी घालणार आहे. एक टीस्पून ओवा, थोडेसे तीळ आणि आमचूर पावडर. बाउलभर तेल मी या ठिकाणी ऑलरेडी गरम करत ठेवलेलं आहे. बाउलभर तेल इकडे काढून ठेवलंय, म्हणजे नंतर लागला तर ते वापरेन त्याप्रमाणे. तर आता या ठिकाणी हे तेल चांगलं तापलेलं आहे, तर मी यात डाळ आणि शेंगदाणे एक एक करून सगळं टाकून तळून घेते.
हे शेंगदाणे आता लाल रंगावर मस्तपैकी तळून झालेले आहेत. आता हे मी काढून पोह्यावर टाकते आणि मग शेंगदाणे झाले की डाळ. हे शेंगदाणे झालेत आपले सगळे, तर आपण ह्याच्यात डाळ टाकूया. येस, आता हे डाळ पण आपण छानपैकी लाल रंगावर तळून घेऊया. आता बघू शकताय तुम्ही, हे डाळही छानपैकी लालसर रंगावर आलेलं आहे. आता हे मी काढून घेते आणि नेक्स्ट काजू आणि किसमिस, त्याचं असं सगळं तेल निथळून घेऊया छानपैकी आणि हे पण पोह्यांवर टाकूया. हे पोहे आहेत ना, मी आणताना चार पाऊंडाचं मोठं, चार पाऊंड म्हणजे जवळजवळ दोन किलोचं पॅकेट आणलं होतं, त्यातले मी अर्ध्यापेक्षा जास्त घेतलेत. तर आता तुम्हाला प्रश्न पडेल की पोस्ट दिवाळी ही का एवढा चिवडा धोपटतीये, तर त्याचं कारण आहे, ते कळेल तुम्हाला लवकरच. हे असं छानपैकी लालसर रंगावर आलं ना डाळ की चिवडा छान कुरकुरीत होतो, अजिबात मऊ पडत नाही मग. आता काजू आणि किसमिस पण असेच तळून घेऊया छानपैकी. हे काजू पण झालेत. हे तळून घेताना ना एक वेळ किंचित जास्त तळलं गेलं तरी चालेल, काही हरकत नाही, ते कुरकुरीत होतं, पण कमी नाही तळायचं अजिबात, अगदी व्यवस्थितच तळून घ्यायचं थोडंसं, म्हणजे मग ते कुरकुरीत लागतं आणि शेवटपर्यंत कुरकुरीत राहतं. आता हे किसमिस टाकते मी.
तुम्ही जर आधीचा माझा वॉलमार्टचा बघितला ना ब्लॉग तर तुम्हाला थोडासा अंदाज येईल की मी का चिवडा फॅक्टरी ही लावली आज. बघा आणि मला सांगा कमेंट करून की तुम्हाला अंदाज आलाय का. आता हे किसमिस पण झालेत, ह्यालाही काढून घेऊया. आणि आता मला असं वाटलं तेल थोडं जास्त झालंय म्हणून मी गॅस बंद करून टाकलाय. आता मग फोडणी करताना परत ऑन करीन. तर मगाचं ते जे एक बाउल तेल काढून ठेवलं होतं ते पण मी ह्यात घालून तेल आता तापत ठेवलंय या कढईत सगळं. आणि मीनवाईल मी काय केलं, तो हे जे पोहे होते त्यात सगळं घालून दोन पातेल्यांमध्ये ते काढून घेतलं, म्हणजे मग ते मिक्स करायला बरं पडेल. आणि मग नंतर त्याला ह्यातलं त्यात त्यातलं ह्यात करून परतून घेईन असं, म्हणजे ते परफेक्ट होईल. आणि हे तेल आता तापलंच आहे, तर फोडणी घालायच्या आधी मी काय करते, ह्या पोह्यांवर हळद, तिखट आणि आमचूर पावडर घालून घेते. तिखट, ही आमचूर पावडर, हे मीठ आणि साखर पण घालून घेते. आणि हे मी मगाशी अर्धी वाटी म्हटलं होतं, तर हे प्रत्येकी अर्धी वाटी आहे. अर्धी वाटी मीठ आणि अर्धी वाटी साखर. म्हणजे मग आपण हळद आणि तिखट आधी घातलं की ते जळणार नाही आणि सोपं पडेल ते. थोडीशी मोहरी मी आधी घालून बघतेय. येस, चांगली तापली आहे ती आता. मोहरी, हिंग, तीळ आणि ओवा.
आता हेही सगळं आधी छानपैकी परतून घेऊ याला आणि मग ही फोडणी ओतू पोह्यांवर. कढीपत्ता आणि मिरच्या. आता आपल्या ह्या मिरच्या आणि कढीपत्ता पण चांगला कुरकुरीत झालाय फोडणीत. गॅस मी चालूच ठेवलाय. तर आता आधी मी काय करणार आहे, हे आपण जे हळद तिखट मगाशी पोह्यांवर घातलं होतं सगळं, ते एकदा छानपैकी असं मिक्स करून घेते आणि मग त्यातले थोडेसे पोहे या फोडणीत घालते. गॅस मी बारीक करते अगदी इकडे. हे सगळं पोह्यात मिक्स झालेलं आहे छानपैकी. आता ह्याला असं फोडणीत ओतून घेऊ, म्हणजे फोडणी जळणार नाही आणि ते सगळं छान कुरकुरीत होईल. असं. तर येस, आता या ठिकाणी आपला चिवडा झालेला आहे. तुम्ही या पातेल्यातला त्या पातेल्यात दोन्ही असं इकडचा तिकडे तिकडचा इकडे करून नंतरही असं त्याला खूप छानपैकी परतून घेतलंय. मस्त कुरकुरीत चिवडा तयार. डन. तर आजचा व्हिडिओ मी आता इकडेच थांबवतीये. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि न विसरता चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.